ए तू गप्र ना दिन एक कानाव गप्र इकडे ना.
शकता नवीन कस्टमर आपल्याकडे खेळायला आलेला आहे. तर मॅच सुरू झालेला आहे. बघू शकता मनोज बॉलर. बघू शकता पहिलाच बॉल हुकलेला आहे. आता जर दुसरा पण बॉल हुकला तर त्याची काही इज्जत नाही राहणार इथं सगळ्यांसमोर. बघू शकता दुसरा बॉल बघू शकता काय करत आहे मनोज ढुमणे. आणि बाजूला हर्ष गोलंदाजनी बेकार दूर नेलेला आहे आणि षटकारच्या दिशेने चेंडू आणि चौकार गेलेला आहे. षटकार गेलेला आहे. बघू शकता भरपूर खुश तर झालेला आहे आपल्याला दिसतो इथं. काय केलं लाजत शकता. आता तिसरा बॉल बघू शकता काय करत आहे मनोज. भरपूर फास्ट आणि माझ्या पण डोक्याच्या वरून गेलेला आहे. एक रन. बघू शकता तिसरा बॉल आता काय करत आहे मनोज ढुमणे. बघू शकता आणि तो पण बॉल षटकारच्या दिशेने आणि भरपूर दूर. बघू शकता अंपायर पण नाचून दाखवत आहे. कोण आहे अंपायर जो? बघू शकता अंपायर पण खुश झालेला आहे कारण अंपायर त्यांच्याच टीम मधला दिसतो. बघू शकता षटकारचा बादशाह, तुम्ही षटकार मारल्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
आम्ही त्यांच्या टीमला हरवायचा प्रयत्न करतो, जास्त तर जास्त रन आम्ही बनवायचा प्रयत्न करतो.
बघू शकता आपल्याला इकडे त्यांचा टीममेट पण दिसत आहे. टीममेट तुम्ही त्याला काय सांगू शकता षटकार नेल्याबद्दल, त्याचा काय कौतुक?
असा षटकार मारत त्याला प्यार.
असं षटकार बघू शकता त्याला प्रोत्साहन देऊन मॅचचा पाचवा बॉल, पाचवा आहे. अंपायर कितवा बॉल चालू आहे? पाचवाच बॉल चालू आहे. आता बॉल भासवलेला आहे मनोज ढुमणे यांनी. तर भेटू सहाव्या बॉलाला. तर बघू शकता यांची बॅटिंग आता झालेली आहे. आता यांची बॅटिंग आलेली आहे हर्ष निरगुडे यांची बॅटिंग आणि मिलिंद ढुमणे ओपनिंगची जोडी बघू शकता. आणि ए फिल्डर जा ना त्यांच्यात आहे ना, तू फिल्डिंगला जात का ना, तू किपर आहे. बघू शकता किपर पण आणि त्यांचा किपर नव्हता बा, तू काल किपर आहे तो दादा डॉन करे आहे. बघू शकता आता शेवटची वर आणि 13 लागत आहेत वाटतं. किती लागत्या त्यांना? किती लागत्या त्यांना? किती लागत्या? 15 लागत्या त्यांना. बघू शकता त्याला 15 लागत आहेत आणि 13 लागत आहेत. बोट बुंदीत बघा आपल्याला बघू शकता. आता मनोज बॉलर आणि हर्ष बॅट्समॅन A1 जोडी हर्ष निरगुडे आणि मिलिंद ढुमणे बघू शकता. आणि आता मनोजचा पहिला बॉल आणि चौकारच्या दिशेने आणि तुषार फिल्डर तिथे उपस्थित. इथे मिस फील्डच्या पायी रनआउट आपला वाचलेला आहे यांचा, म्हणजे हर्ष निरगुडे यांच्या टीमचा. बघू शकता दुसरा बॉल मनोज ढुमणे यांचा आणि बॅट टिबुडी होता पण फुल घेतलेला आहे आणि तुषार बांगारेकडे कॅच आणि त्यांनी सोडलेले आहे. आता सिक्स मारलेला आहे आणि त्यांच्या रन झालेले आहे 8. 8 रन बघू शकता त्यांचा ह्यो खुश झालेला आहे आणि फिक्सिंग केलेलं आहे वाटतं, त्यांच्याकडे हात मिळवणी केलेली आहे. किती तुला पैसे दिला ते? 1 रुपया दिलेला आहे. बघू शकता. धर पटकन धर.
4 बॉल आणि 5 धावांची गरज. बघू शकता मनोज ढुमणे काय करत आहे. एक बॉल तरी डॉट यायला पाहिजे आणि चौकारच्या दिशेने बॉल आणि षटकार. चौकारच्या दिशेने बॉल जाऊन षटकार मारलेला आहे आणि इथे हर्ष निरगुडे यांची टीम विजयी झालेले आहे. तर विजय फटकार निरगुडे यांच्या बॅटमधून आले. तुम्ही काय सांगू इच्छिता? बघू शकता लाजत आहे. बघू शकता इथे बोट हारलेला आहे तरी नाचत आहे. चला भेटूया पुढच्या मॅच मध्ये.